इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल मुळाधरणी येथील वांबोरी चारीच्या तीन पैकी एक विद्युत पंप नादुरुस्त होता तीनही पंप सुरू केल्याशिवाय शेवटच्या तलावापर्यंत पाणी पोहोचू शकत नव्हतं तिसऱ्या पंपाच्या दुरुस्तीसाठी जलसंपदाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा आहे येत्या तीन ते चार दिवसामध्ये तिसरा पंप सुरू होईल त्यामुळे पाथर्डी तालुक्यातील शेवटच्या तलावापर्यंत ता पाणी पोहोचण्याचा मार्ग मोकळा झालाय असे आमदार तनपुरे यांनी म्हटलंय रावरी तालुक्यातील मुळा इथे वांबोरी चारीच्या पंपगृहामध्ये रविवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी लाभधारक शेतकऱ्यांसह पाहणी केली आहे त्यावेळी ते, ते पत्रकारांशी बोलत होते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे सुनील पुंड सुनील लवांडे राजेंद्र घोडके तसेच संदीप देवकर दत्तात्रय कोरडे सुभाष टेमकर सुरेश बर्फे विलास टेमकर मधुकर लवांडे आदींसह पाथर्डी तालुक्यातील तिसगाव भोसे सासवड करंजी मांडवे कडगाव येथील शेतकरी इथे मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार तनपुरे म्हणाले की बांबोरी चारीचे दोन विद्युत पंप सुरू करण्यात आले तिसऱ्या नादुरुस्त पंपाच्या दुरुस्तीसाठी जलसंपादांचे कार्यकारी अभियंता यांच्या दालनात बैठक घेतली आहे आठ दिवसात तिसरा पंप सुरू करण्याचं आश्वासन मिळालंय परंतु ठेकेदाराला कार्यरंभ आदेश आजपर्यंत मिळाला नाहीये अधिकारी आणि ठेकेदार यांना पाठपुरावा करून तिसऱ्या पंपाच्या दुरुस्तीच्या बिलाची हमी घेतली आहे त्यामुळे पंप दुरुस्तीचं काम सुरू झालंय दोन पंपाद्वारे गुंजळेपर्यंत पाणी पोहोचले यापुढील काही तलाव पावसामुळे भरलेत परंतु भोसे लोहसर खांडगाव जोहारवाडी कडगाव मोहोळ कवडगाव निंबोडी तसेच शंकरवाडी आणि तिसगावचे तलाव कोरडेच राहिलेत येथील शेतकरी पाण्याची प्रतीक्षा करतायत महाविकास आघाडी सरकार असताना वांभोरी चारेच्या देखभाल दुरुस्तीसाठी त्रास झाला नाही तात्काळ निधी उपलब्ध व्हायचा मात्र आता पैसे उपलब्ध होतील या भरोशावरती कामं करून घेतली आहेत निधीसाठी कार्यकारी संचालक गोदावरी खोरे विकास महामंडळ यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे दुष्काळी भागाला पाणी पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहोत असे देखील आमदार तनपुरे यांनी म्हटलंय मुळा धरणाचे ओव्हरफ्लोचे पाणी आजपर्यंत वांबोरी चारीला कधीच मिळालं नव्हतं आमदार प्राजक्त पुरे यांच्या प्रयत्नांमुळे ओव्हरफ्लोचं पाणी पहिल्यांदाच मिळालं आहे तसेच चारीच्या हक्काचे पाणी देखील अबाधित राहणार आहे असं मत पाथर्डी तालुक्यातील कडगाव येथील दत्तात्रय कोरडे या शेतकऱ्यांना व्यक्त केलंय वांबोरी चारीचा तिसरा पंप नादुरुस्त आहे काही दिवसांपूर्वी कार्यकारी अभियंत्यांच्या दालनामध्ये याविषयी संदर्भात बैठक झाली होती आणि तिसऱ्या पंपाची बिअरिंग खराब असल्याकारणानं तिसरा पंप बंद होता आणि म्हणून तेलच्या काही पातळी तालुक्यातल्या गावांना पाणी पोचणं शक्य होत नव्हतं फक्त दोन पंपावरती तीनही पंप चालू होणं आवश्यक होतं त्यावेळेस आम्हाला बिअरिंगचं काम एक आठ दिवसात होईल असं आश्वासित करण्यात आलं होतं आणि ठेकेदारांना अजूनही पैशाची तरतूद नाही तरी देखील ठेकेदारांनी ते काम आपण सर्वांचा आग्रह होता पाठपुरावा होता म्हणून ते बेरिंगचं काम केलं परंतु आणखीन एक दोन पुन्हा काही तांत्रिक अडचणी सिटी वगैरे नव्हतं खराब झालेलं त्यामुळं आणखीन दुसरे पार्टला देखील थोडासा वेळ लागला त्याचाही आम्ही पाठपुरावा केला हो अधिकाऱ्यांशी सातत्यानं पाठपुराव्यामध्ये होतो ठेकेदारांनाही सांगितलं की काय बिलाची चिंता करू नका तुम्ही काम करा आणि त्यामुळे ते सिटीचं काम देखील चालू आहे आता फक्त कपॅसिटी बँक बसणं जे की उद्यापर्यंत बसणं अपेक्षित आहे जेणेकरून उद्या ते फार तर परवापर्यंत या बांबोरी चारी योजनेचा तिसरा पंप देखील चालू होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे तसं बऱ्यापैकी दोन पंपामध्ये साधारणपणे गुंजळ्यापर्यंत म्हणा किंवा डी सी टूपर्यंत पाणी तसं गेलेलं आहे बरेचसे तलाव तिथले भरलेले आहेत पुढचेही देखील काही तलाव पावसाने भरलेले आहेत परंतु आमचं भोसे असेल काही प्रमाणात लोसर असेल खंडगाव जोहारवाडी कडगाव जोहार मोहोज कवडगाव निंबोळी या भागामध्ये मात्र तिसगावचं देखील काही तलावामध्ये आंबा तलाव असेल खरवणारा असेल इथं मात्र अजूनही पावसाचं प्रमाण कमी तलाव भरलेलं नाही तलाव कोरडे आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांना हा तिसरा पंप चालू होण्याची खूप त्या ठिकाणी आशा होती आणि सातत्यानं आम्ही हा पाठपुरावा करून अधिकाऱ्यांनी देखील सातत्यानं पाठपुरावा केला ठेकेदारांनी देखील काम केलं आणि आता तिसरा पंप चालू होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे फक्त कपॅसिटर बँक जी की उद्या पर्वापर्यंत बसणं अपेक्षित आहे ते काय मोठा अवघड विषय नाही आहे मात्र कधीकधी हे आता जुने मोटर आहेत जुने पंप आहेत इतर पार्ट मात्र मिळणं खूप दुरापासत होतं कारण आता याचा एखादा पार्ट गेला तर तो बाजारात सहजासहजी मिळत नाही जुन्या मोटर आहेत मोठ्या कॅपॅसिटीच्या मोटर आहेत म्हणून थोडासा वेळ लागला तरी देखील सातत्यानं आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि कुठंतरी त्याला आता यश आल्यासारखं आहे उद्या परवापर्यंत तिसरा पंप चालू होऊन मी मगाशी उल्लेख केलेल्या सर्व गावांना पाणी पोचण्याचा मार्ग मोकळा होईल त्याचबरोबर आमच्या मिरी लाईनला देखील पाणी तिसरा पंप चालू झाला की काही दिवसांनी तिकडं देखील सोडण्याची व्यवस्था करण्यात येईल आमचा शंकरवाडीचा तलाव हा कोरडा ठाक आहे त्यामुळे तिथल्याही शेतकऱ्यांना या आंबोरी चारीच्या पाण्याची प्रतीक्षा आहे आपण सातत्यानं अधिकाऱ्यांशी संपर्कात राहून सातत्यानं पाठपुरावा करत करत हा मार्ग त्या ठिकाणी केलेला आहे खरं महाविकास आघाडीचं सरकार असताना कधी इतके कष्ट आम्हाला जरा जास्त पडले नाहीत सरकार लगेच निधी उपलब्ध करून द्यायचं पैसे आले की कामं देखील पटपट व्हायची आता मात्र पैसे उपलब्ध होतील या भरोश्यावर सर्वांनी कामं केलेली आहेत आणि तिकडं देखील माझा पाठपुरावा चालू आहे की यांच्या कामाची वर ते देखील मिळणारच आहे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर गोदावरी मराठवाडा महामंडळाकडं आपला पाठपुरावा यांचं बिल देण्याकरता तो देखील चालू आहे आणि म्हणून सर्वांगानं पाठपुरावा करून पाथर्डी तालुक्यातल्या या वंचित राहिलेल्या गावांना पाणी कसं मिळेल याचा सर्वां सर्व बाजूनी आपला पाठपुरावा चालू आहे उद्या पर्वापर्यंत कपॅसिटर बँक बसल्यावरती आजही आता पंप चालू आहे पण कपॅसिटर बँक नसल्या कारणानं करंट वाढून थोडेसे ट्रिपिंग येतात पण तो प्रश्न सुटला की निश्चितपणे या सर्व दुष्काळी भागाला हे वांबोरीत सारीकचं पाणी जाऊन तिथला शेतकरी निश्चितपणे काहीतरी त्याच्या पदरात पडेल असे आमचे प्रयत्न चालू आहेत मी दत्तुरंगनाथ कोरडे पाथर्डी मुक्काम कडगाव पोस्ट मिरी मी या ठिकाणून एक शेतकरी म्हणून या ठिकाणी या मिटिंगसाठी उपस्थित आहे यापूर्वी आम्ही वांबुरी चारीच्या नावाखाली बरेच काही कोणी प्रयत्न केले ते मी पाहिले परंतु वांबुरी चारीचं चा ओव्हरफ्लो पाणी हे आम्ही आज पहिल्यांदाच पाहतो याच्या अगोदर डिसेंबरमध्ये जे पाणी सुटायचं त्याच्यानंतर अगदी मर्यादित पाणी पुरवठा व्हायचा आणि लिकेजमध्येच ते पाणी व्हायला जायचं म्हणून आमच्या तालुक्यामध्ये वांभुरी चारीचं चारी पाणी कधीही मिळालं नाही आणि आत्ता ओव्हरफ्लो हा शब्द आम्ही पहिल्यांदा ऐकतो आणि ओव्हरफ्लोचं पाणी प्राजक्त दादा तनपुरे साहेबांनी आमच्या पाथर्डी तालुक्यासाठी सोडलं त्याबद्दल मी सर्व तालुक्याच्या वतीनं दादांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याचबरोबर ओवरफ्लोचं पाणी हे कधीही मर्यादेपेक्षा जास्त आम्हाला मिळालं आणि या माध्यमातून आमचे सर्व तळे बरोबर ह्या ह्याच वर्षी जवळजवळ शंभर टक्के भरले म्हणायला कुठल्याही प्रकारची शंका नाही मी विलास टेमकर राहणार घोषे आज आम्ही मुळा धरणावर जे ओरफडचं शेतकऱ्यांना जे पाणी हवं आहे आमच्या पाथर्डी तालुक्यात तर त्याच्यासाठी आदरणीय आमदार आमचे लोकप्रिय आमदार प्राजेक्टदा तनपुरे यांनी जे बाईकसाठी ते बोलवलं आम्हाला तर गेली आमच्या भागात हा कमी प्रमाणात येईल गेली तीन वर्ष झालं जसं आघाडीचं सरकार आलं दादा दादांनी ओवरफ्लोचं पाणी आम्हाला सातत्याने आमच्या पाथर्डे तालुक्यात देण्याचं काम केलं आणि आत्ता बी जे ओवरफ्लोचं जे पाणी आहे आम्हाला ते दादा आम्हाला प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचतील ही आम्हाला आशा आहे मनोज साळवेसह सतीश सी चोवीस तास राहुरी कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होत ना सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजो निवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वैन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा